अगर अभी तक आपने सोलापुरनामा को सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ अभी सब्सक्राइब करें।
सोलापूर शहरात चोरीची दुचाकी घेऊन पद्मशाली स्मशानभूमीजवळ आलेल्या एका 24 वर्षीय आरोपीला जेलरोड पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. चौकशीअंती त्याच्याकडून 1.5 लाख किमतीचे 4 दुचाकी पोलिसांनी जप्त केले आहे. सैफ इरफान यादगीर, वय 24, राहणार नवीन बिडी घरकुल, कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर असे त्याचे नाव आहे. जेलरोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडणारे चोरीच्या गुन्ह्याबाबत प्रकर्षाने लक्ष केंद्रित करून दुचाकी चोरणारे आरोपीविरुद्ध कठोर कारवाई करण्याचे आदेश वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांनी दिले होते. गुन्हे प्रकटीकरण पथकास दुचाकी चोरीचे गुन्हे उघड करण्यासाठी सांगितले होते. पथकाने नेहमी चोऱ्या होतात अशी ठिकाणे शोधली. दुचाकी चोरीस गेलेल्या घटनास्थळावरील CCTV तपासले. फोटोज दरम्यान चोरी केलेल्या दुचाकी घेऊन सैफ यादगीर हा पद्मशाली स्मशानभूमीजवळ येणार असल्याची माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे पोलीस पथकाने सापळा रचून आरोपीला ताब्यात घेतले. त्याची विचारपूस करताना तो गडबडून गेला व त्याच्या ताब्यातील वाहन तिथेच सोडून पळून जाऊ लागल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे व त्यांच्या पथकाने त्याला पकडले. त्याच्या ताब्यातील दुचाकी MH 13 BA 0769 जप्त केली. त्यांनी जुने वालचंद कॉलेज येथील पार्किंगमधून ती चोरी केल्याचे सांगितले. त्यांनी आणखी दुचाकी चोरीची कबुली दिली. पोलिसांनी त्याच्याकडून एकूण 4 दुचाकी हस्तगत केली आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त यमराज कुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त तेरडमल यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, पोलीस निरीक्षक भाऊराव बिराजदार, गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे, सहाय्यक फौजदार कनगिरे, सहाय्यक फौजदार शेख, पोलीस हवालदार धुमाळ व जेलरोड पोलीस ठाण्याचे अनेक पोलीस कर्मचाऱ्यांनी मिळून यशस्वीरित्या पार पाडली आहे.